आज परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील मार्केट कमिटीच्या सभापतीपदी पप्पू घांडगे साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे. नेमक्या अशा घडामोडी कशा घडल्या, राजकीय घडामोडी आपण त्यांच्याशी सविस्तर जाणून घेऊया. आज सर, आपली पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीपदी सभापतीपदी निवड करण्यात आलेली आहे. कसं आहे आपल्या राजकीय घडामोडी घडलेल्या आहे, आपण हे पद कसं खेचून आणलेलं आहे, काय सांगणार याच्या बाबतीत सविस्तर सांगा.
अगोदर राष्ट्रवादीचे सभापती अनिल नखाते होते, यांनी कुठल्याही सदस्याला विचारात न घेता आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पक्षाची मदत घेऊन टिकून राहण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर काय झालं की आमच्या सगळ्या सदस्यांचा विरोध होता त्यांना, पण आता बाबाजानी खासाबचा आणि गब्बर भैयाचा वाद होता. त्या वादात त्याला वाटलं की आमचं पद टिकणार आहे, आम्हाला कोणी काही करू शकत नाही, त्या त्याच्यात राहिले. पण आम्ही सगळ्यांनी विचार केला होता की आम्हाला याची जी हुकुमशाही होती, जे निर्णय स्वतः घेत होते कुठल्या संचालकाला विचारात न घेता, तर त्याच्यामुळं सगळ्यांनी मिळून घेतलेला हा निर्णय.
सदस्य संख्या कशी दोन्ही बाजूची?
आमच्याकडं तेरा सदस्य आहेत, तसे पंधरा आहेत, दोन आम्ही सोडून दिलेले आहेत, ते जरा विचित्र स्वभावाचे आहेत, ते ते कुठल्या याचे नाहीत, त्याच्यामुळे त्यांना सोडून दिलं आहे आम्ही. तेरा आमचे क्लिअर आहेत.
आपल्यामध्ये विश्वासपूर्ण आज सभापतीपदी आपली निवड झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढच्या आव्हानाला आपण हे करणार आहात? शाश्व शाश्वती कश कशा पद्धतीने पुढे जाणार आहात, कसं काय त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आमचे नेते श्री एकनाथभाई शिंदे साहेब तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व आमचे आम्हाला सहकार्य करणारे आमचे खोतकर साहेब यांनी आम्हाला भरपूर मदत केली व शिवसेनेचा भगवा मार्केट कमिटीवर आम्ही फडकलेला आहे. तर आम्ही नक्कीच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं हित कसं करता येईल व उत मार्केट कमिटीचं उत्पन्न कसं वाढविता येईल यासाठी आम्ही काम करणार. आज हा निश्चितच खरा शिवसेनेचा विजय आहे. या विजयामध्ये आमचे सहकारी, आम्हाला जे सहकार्य करणार आहेत आमचे संचालक, यांचा मी आभार मानतो. पण असे काही गोष्टी झालेल्या आहेत, शिवसेनेचे काही बाटगुळ लोक ज्यांनी अक्षरशः शिवसेनेशी याला काही घेणं देणं नाही, स्वतःचे व्यवहार आणि स्वतःचे नातेगोते जपण्यासाठी आतापर्यंत शिवसेनेचा फक्त फायदा आणि फायदा घेतलेला आहे. यांचा निधी घ्यायचा. आज ते लोक कुठे आहेत जे करोडो रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी ह्याला दिला आहे, आज ते लोक कुठे आहेत? आज काही लोक एम आयमध्ये आहेत, काही काँग्रेस काँग्रेसचे पण नगरसेवक तिकिटावर उभा आहेत, जे हजार हजार नगरसेवकाचा आम्ही प्रवेश केला म्हणून असे खोट्या बातम्या देऊन शिंदे साहेबाची दिशाभूल केली. आज ते एकही लोक सोबत नाही. माझी त्यांना चॅलेंज आहे की त्यांनी कमीत कमी आज हजार मारायला लागले तर पन्नास नगरसेवक त्यांनी निवडून आणावं, तर मी त्याची पाठ ठोकतीन ते.
मोठ्या प्रमाणात विकास केल्याचा दावा ते करतायत. करोड रुपये त्यांनी आणले होते पाथरीचा विकास करण्यासाठी, पण विकास होताना दिसत नाही. काय सांगाल तुम्ही?
विकास केलेला दिसत नाही. खऱ्या जनतेला तुम्ही जर प्रतिक्रिया विचारल्या, विकास केला का भकास केला, हे लोक त्यांना तुम्हाला नक्कीच सांगतील. कारण जे कामं केलेत अक्षरशः तुम्ही जर बघितलात न्यूज चॅनलमध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तीस तीस तुम्हाला सांगतो कामं असे केलेत की त्याचा कामाचा पिरियड कमीत कमी पाच वर्ष सहा वर्ष तरी रोड टिकायला पाहिजे. सहा महिन्यात पूर्ण रस्ते उखडून गेलेत. आज अक्षरशः धुळी, सगळं धुळीचं शहर झालेलं आहे पाथरीमध्ये. काय विकास केला? पूर्वी जे कामं झालेले होते तेच कामं चांगले होते, यांनी त्याच्यावर रोडवर रोड केले आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं अक्षरशः लोक त्यांना त्यांची जागा दाखवतील.
जसं आपण म्हणले की निकृष्ट दर्जाचे काम झालेले, पण आज आपण त्यांच्या विरोधात गेले म्हणून सांगतात. त्याच्यापूर्वी तो आपण त्यांच्यासोबत होते, कधी आपण असं म्हणले नाही किंवा आज आवाज उचलली नाही.
आम्हाला आतापर्यंत त्यांनी कधी बोलण्याची संधी दिली नाही. आतापर्यंत आम्ही त्यांच्यासोबत होतो, पण ते कधी आम्हाला शिंदे साहेबापर्यंत जाऊ दिलेलं नाही किंवा पक्षाच्या आम्हाला कुठल्याही नेत्याशी आम्हाला संपर्क होऊ दिलेला नाही. तर आम्ही आम्ही सर्वांनी मिळून एक निर्णय ठरवला की बाबा आम्ही कटर काम करायला लागलो. आम्ही तीन वर्षापासून अक्षरशः तळागाळात शिवसैनिक जोडले, शाखा खूप ओपन केल्या, मतदारापर्यंत पोहोचले. यांच्या मतदाराच्या ओळखी नाहीत, यांनी प्रत्येक गावातून दहा नावं लोकांचे सांगावं. आम्ही परभणी ग्रामीण असन, पाथरी असन, मानवत असन, सोनपेठ असन, रात्रंदिवस आम्ही एक करून त्यांना हे केलेलं आहे. हे मतं जे पडलेत हे पूर्ण ग्रामीण लोकांचे मतं आहेत, त्यांना मुस्लिम समाजाने नाकारलेलं आहे.
दमदाटी करून हुकुमशाहीचं राजकारण त्यांनी केलंय का?
शंभर टक्के दमदाटी करून हुकुमशाही आतापर्यंत आमच्यावर सुद्धा त्यांनी खूप वेळेस आमच्या सहकार्यावर त्यांनी दमदाटी करून तुम्हाला मारतो, हाणतो, तुम्हाला कसा येता डांबून टाकतो अशा धमक्या दिल्या आमच्या सहकार्याला. पण आम्हाला शिंदे साहेबांचा साथ आहे, आशीर्वाद आहे. शिंदे साहेबांनी म्हणले तुम्हाला काही होणार नाही, मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही करा आणि होऊन आमच्याकडे या.
हम्म.
असा
पक्षाला आणि पक्षाच्या नेत्यांना अंधारात ठेवून काम करण्याचं त्यांनी केलेले आहे का, असा आरोप करता का तुम्ही?
शंभर टक्के पक्षाला आतापर्यंत त्याने अंधारात ठेवलंय. पक्षाची कुठलेच नाही, मी आतापर्यंत कुठल्याही पक्षी परिस्थितीत त्यांनी पक्षाला नुसतं फायदा आणि फायदाच घेतलेला आहे. आतापर्यंत ग्रामीण भागाशी लोकांना, आता आमच्यासोबतचे सरपंच होते, साठ सत्तर सरपंचांनी त्यावेळेस प्रवेश केलेला होता, त्यांना एक कुठल्याही प्रकारचा निधी नाही, त्याला भुलथापा करून नेले तिथं मुंबईला प्रवेश करायला लावले. आज ते लोक आमच्यासोबत नाहीत.
जसं आपण म्हणले की अविश्वास ठराव दाखल झाल्याच्या नंतर काही त्यांचे कार्यकर्ते फेसबुकवरती, सोशल मीडियावरती आप दोघांचं नाव घेऊन असं सांगत होते की तुम्ही नुसतं गेटवर येऊन दाखवा. आज काही असं घडलं का पाच म्हणजे?
असं काही घडणार नव्हतं. पोलीस प्रशासन आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि अशी मारामारी आम्ही काय आंडूपांडू नाहीत. आम्ही त्यांची जर ते बाउन्सर बाउन्सर घेत असते तर आम्ही रुमनं घेऊन येणारे माणसं आहेत. आम्ही खेड्यातले ग्रामीण भागातले माणसं आहेत, तशा धमक्या देणार नाहीत. आमचा इतिहास, आम बाळासाहेबाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना माहीत आहे आम्ही काय आहेत. तर
बाळासाहेबाचे कडवट शिवसैनिक म्हणून आपण आहात, आपल्यासारख्या सर्व शिवसैनिकांना, पाथरीतल्या शिव कडवट शिवसैनिकांना काय आव्हान कराल,
नगरपालिकाचे इलेक्शन लागलेले सध्या, त्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
काय सांग?
नगरपालिकेची निवडणूक ही शिवसेनेच्या बाजूने त्यांनी लढवायला लागलेत, आमचे त्यांना शुभेच्छा आहेत. पण लोकांनी विकास त्यांनी जे मोठे मोठे दावे केलेले आहेत, आम्ही विकास केला, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, प्रत्यक्ष तुम्ही लोकांपर्यंत पोहोचून जर त्याच्या त्याच्या विचारणा केली तुम्ही त्यांना तर ते लोक नक्कीच सांगतील काय परिस्थिती आहे.
चे जिल्हाध्यक्ष नाना टाकळकर आहे, आपण त्यांचे जाणून घ्या. सर, आज मार्केट कमिटीच्या सभापतीपदी पप्पू घांडगे साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे, आपण याच्या बाबतीत आपण काय सांगणार?
आम्ही हे जे निर्णय घेतलेला आहे तर पक्षाला विचारूनच घेतलेला होता. जे आमच्याविषयी जे अफवा उडाल्या ह्या चुकीच्या असून आम्ही सुरुवातीला जे आम्ही श्रीकांत साहेबाला बोलूनच हे निर्णय घेतलेला होता. याच्यात सर सर आम्हाला जे सहकार्य केलं खोतकर साहेबांनी केलेलं आहे आणि जे आता जे न्यूज आल्या चॅनलला बातम्या ते पेपरला आल्यात ह्या सगळ्या चुकीच्या असून आता आम्ही खोतकर साहेबाला बोलणं झालं, आमचं आमचं पद आणखीन बी शाबूत आहे.
म्हणजे अजून परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षपद आपलेच आहे?
हो, आपलेच आहेत, आपलेच आहेत.
मग असं कसं बातम्या येतात की आपलं पद काढण्यात आले, आपल्याला आपली हकालपट्टी करण्यात आलेली आहे, असं सुद्धा आलेलं आहे.
हे हे ना हे पक्षाकडे चुकीची माहिती दिलेली होती. हे इथं काँग्रेसचा सभापती बसायला अशी चुकीची माहिती दिलेली होती. मी जे पत्र तिथून निघालं होतं तेव्हाच आम्ही जे आमचे पक्षाचे प्रमुख सचिव आपले मोरे साहेब त्यांना लगेच फोन करून बोल बोलणं झालं होतं. ते म्हणले आपला सभापती घेऊन या आणि तुमचे तुम्हाला पत्र घेऊन जा.
नानाभाऊ, परंतु आता जिल्हा परिषद इलेक्शन आहे, नगरपालिका नाही, यावर असं संभ्रमावस्थेत परिणाम होतील का? कारण कार्यकर्तेही आपल्याशी जुळलेले आहेत. काय कसं सांग काय सांगाल?
याच्यामध्ये संभ्रमावस्था होण्याचं काही कारण नाही. मार्केट कमिटी एक अशी संस्था आहे याच्यामध्ये पक्ष बघितला जात नाही. हे ग्रामीण भागातून स सर्व सर्वांच्या सहकार्य, शेतकऱ्याच्या सहकार्याने ही संस्था उभी केली असती.
काय आव्हान करायला या निमित्ताने कार्यकर्त्याला सर्वांना आपण?
याच्यात आम्ही आता बी आम्ही शिवसेनेचेच होतो आणि पहिले बी शिवसेनेच होतो. आम्ही शिवसेनेत शिवसेनेचेच याच्यावर सभापती बसलेला आहे आणि आता इथून पुढे बी जे निवडणुका लढायच्या आहेत हे शिवसेनेच्या चिन्हावरच आम्ही लढणार.
हा हा आज हा निवडीचा आनंद आहे, काय सांगाल या निमित्ताने?
आता का आता हे सगळे जे आता निवडीचं वातावरण सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये खुशी झाली आहे आणि मी खोतकर साहेबाला बोलून वरी पक्षाला सुद्धा शिंदे श्रीकांत शिंदे साहेबाला सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी आम्हाला लोक आता लगेच भेटायला सुद्धा बोललेले आहे.
शिवसेनेचे तालुका ग्रामीण कदम साहेब आमच्यासोबत आहेत, आपण त्यांचे जाणून घ्या. काय सांगणार सर, आज पाथरी शहरातील घरा मार्केट कमिटीच्या सभापतीपदी पप्पू घांडगे यांची निवड करण्यात आलेली आहे, याच्या बाबतीत आपण काय सांगणार?
खऱ्या अर्थानं माननीय एकनाथभाई शिंदे यांनी शिवसेनेचा जो उठाव केला, त्यानंतर परभणीकरा परभणीकरांनी जे प्रेम केलं एकनाथभाई शिंदे, त्यानंतर पहिल्यांदाच कुठल्या तरी एका संस्थेवर आपल्या शिवसेनेचा एक कार्यकर्ता सर्वसाधारण घरातला कुठल्याही पैशाचं राजकारण न करता आणि स्वतःच्या कर्तृत्वावर जे की शेत पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याचे हलाहल होत होते, मागील जे कोणी सभापती होते ते आपली मनमानी कार कारभार करत होते आणि कुठल्याही संचालकाला विचारात घेत नव्हते. अशा या वातावरणामध्ये बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित असलेले आमचे आत्ताचे नवनिर्वाचित सभापती माननीय पप्पूभाई घाडगे हे बाळासाहेबांच्या विचारानं आता शेतकऱ्यांना नक्की न्याय देतील आणि एकनाथभाई शिंदेच्या या शिवसेनेमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीसारख्या शेतकऱ्याच्या एका मोठ्या संस्थेवर पहिलाच सभापती आणि पहिल्याच एका मोठ्या पदावर विजार विराजमान झालेला हा पहिलाच कार्यकर्ता असेल. आणि यानंतर आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये नक्कीच एकनाथभाई शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर तुम्हाला बसलेले दिसतील आणि एकनाथभाई शिंदेना खऱ्या अर्थानं या कामातून कामाची पावती मिळेल. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण मा बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक भरपूर आहेत. त्या बाळासाहेबांच्या विचारावर एकनाथभाई शिंदे यांनी जो उठाव केला त्यानंतर पाथरी पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये तत्कालीन नेते जे की जे की मोठ्या मोठ्या गप्पा मारतात असे नेते त्यांना चोपन्न हजार मतदान शिवसैनिकांनी केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे होते, एकनाथभाई शिंदेने आमच्यावर प्रेम कमी केलं नाही, परंतु माध्यम म्हणून त्यांनी आम्हाला आमच्या नेत्यापर्यंत कधीही पोहोचू दिलेलं नव्हतं. आणि म्हणून जो काही निधी असेल, जो काही संपर्क असेल तो यांनी स्वतः लाटण्याचा प्रयत्न केला, स्वतः लाटलं. इतकंच नाही तर तुम्ही पाथरी विधानसभा मतदारसंघातल्या शिवसैनिकाला कुठल्याही कार्यकर्त्याला विचारा की एकनाथभाई शिंदेनं जे कोट्यावधी रुपये दिले त्यातला एक रुपयाही या शिवसैनिकाला मिळालेला नाही. एवढंच नाही तर जे काही आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते नाना टाकळकर यांना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचाही निधी उभं राहण्यासाठी दिलेला नाही. एकनाथभाई शिंदेनं जेवढे पैसे दिले ते सर्व हे आता जे तथाकथित नेते स्वतःला शिवसेनेचे म्हणतात यांनी स्वतः लाटला, स्वतः घेतला. कुठल्याही शिवसैनिक उभा राहिला पाहिजे, त्यालाही लढ लढण्यासाठी बळ मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं कुठलंही काम आमच्या तथाकथित नेत्यांनी केलेलं नाही. आणि म्हणून आज पाथरी विधानसभा मतदारसंघातले सर्व शिवसैनिक त्यांच्यावर नाराज आहेत, ग्रामीण भागातले असतील, शहरी भागातले असतील.
एकनाथ शिंदे यांना त्यांनी अंधारात ठेवण्याचं काम केलंय का इकडं?
शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांना त्यांनी वेळोवेळी अंधारात ठेवण्याचं काम केलेलं आहे. वेळोवेळी अंधारात ठेवून त्यांनी निधी लाटण्याचं काम केलेलं आहे. मागच्या वेळेस डीपीडीसीचे पैसे असतील, यावेळेस डीपीडीसीचे पैसे असतील. एवढंच नाही, यावेळेस आता सुद्धा एकनाथभाई शिंदे यांना त्यांनी सांगितलं की आम्हाला शिवसैनिक शिवसैनिकाला उभं करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. मागच्या वेळेस जवळपास चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी माननीय एकनाथभाई शिंदे यांनी बारा वाजता कलेक्टरला फो फोन करून शिवसेनेला द्यायला सांगितला, शिवसेनेच्या कार्यकर्त्याला उभं करण्यासाठी द्यायला सांगितला, परंतु एकही रुपया खालच्या कार्यकर्त्याला मिळालेला नाही. एवढंच नाही, आता सुद्धा एकनाथभाई शिंदे यांना यांची वर्तणूक लक्षात आल्यामुळं यावेळेस एकनाथभाई शिंदे यांनी डीपीडीसी मध्ये कुठलाही फंड देण्यासाठी त्यांना कुठलाही पुढाकार घेतला नाही किंवा कोणत्याही अधिकाऱ्याला फोन करून सांगितलेलं नाही.
त्यांच्याकडून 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 मोठमोठे विकास कामाचे दावे केले जात आहेत. नगरपालिकेच्या या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आम्ही म- मोठ्या प्रमाणामध्ये विकास करू असं ते म्हणतात आणि तुम्ही तर सांगतात की करोडोचा निधी त्यांनी खर्चच केला नाही, हे दावे कसे करतायत?
हे सगळे दावे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या एजन्सीवर काम करून सगळे कामं बोगस केलेले आहेत. आणि जे काही तुम्हाला दिसत आहे, आता आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे होतो. आता जे काही पाथरीच्या नाक्यावर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा विराजमान होताना दिसत आहे, हे पाथरी विधानसभेतील सर्व शिवसैनिकांनी मिळून तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये त्यांचं कुठल्याही प्रकारचं श्रेय नाही, हे सगळं शिवसैनिकाचं श्रेय आहे. हे स छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा हा पाथरी विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी उभं करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे.
त्यांच्यासोबत भविष्यात काम करणार आहात का आपण आता?
आम्ही आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही एकनाथभाई शिंदे यांच्या विचाराने चालणारे आहोत. बाळासाहेबाचे कडवट शिवसैनिक आहोत. आम्ही जो कोणी शिवसे जो कोणी शेतकऱ्याच्या बाजूनं, जो कोणी गोरगरीब जनतेच्या बाजूनं प्रश्न उभा करील आणि लढल त्याच्यासोबत आम्ही शिवसैनिक म्हणून नक्कीच उभं राहणार आहोत. शिवसेनेची भूमिका खऱ्या अर्थानं मांडणाऱ्या शिवसैनिकाच्या सोबत आम्ही शंभर टक्के आहोत.
कृषी उत्पन्न बाजार समिती आज तुम्ही खेचून आणलेली आहे एवढ्या मोठ्या निधीच्या विरोधामध्ये, काय सांगाल तुम्ही आता शेवटचं?
ह्या आज खऱ्या अर्थानं आज जे काय पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिवसैनिक बसलेला आहे, हे खरं तर एकनाथभाई शिंदे यांना त्यांच्या कामाची पावती मिळालेली आहे आणि हे एकनाथभाई शिंदे यांच्या विचारानंच हे खऱ्या अर्थानं नावारूपाला आलेलं आहे. कारण पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तत्कालीन सभापती अनिलराव नखाते हे कोणालाही न विचारात घेता वेगवेगळ्या प्रकारचे अनधिकृत कामं आणि भूखंड विकण्याचं काम करत होते. आणि म्हणून आता जे काही आता जे शिवसैनिक बसलेले आहेत त्या ठिकाणी ते नक्की शेतकऱ्याला न्याय देतील, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्याचं काम करतील, शेतकऱ्याच्या प्रत्येक अडीअडचणी सोडवण्याचं काम करतील. या ठिकाणी ज्या ज्या सुखसुविधा कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकऱ्याला दिल्या पाहिजे बाजारात आल्याच्या नंतर, त्या सर्व सुखसुविधा या ठिकाणी मिळतील असं एक शिवसैनिक म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
हे होते आमच्यासोबत मार्केट कमिटीचे नवनिर्वाचित सभापती पप्पू घाटगे यांचं असं म्हणणं आहे की जे पहिले सभापती होते ते विचारात न घेता कोणालाही विचारत नव्हते आणि ते आपला मनमानी कारभार करत असल्यानं सर्वांनी ह्या सदस्यांनी निर्णय घेतला आणि त्यांना हटवून आज सर्वमताने पप्पू घांडगे यांची मार्केट कमिटीच्या सभापतीपदी निवड करण्यात आलेली असून तसेच आमच्यासोबत जिल्हाध्यक्ष नाना टाकळकर यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की ते अजून शिवसेनेतच आहे आणि ते अजून परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पण आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.
एकनाथ शिंदे साहेब यांचा विजय असो.